आपा आपा चिवणी वल्गन आली. चिवणी आपली वल्गनी चालू झाली. चिवणी चिवणी करपाल आवाज चिका तुंबलाय पण अजून कोण भेटले आज घाई उडले.
पुण्याचा मासा.
हा बोलते चिवणी आयची चिवणी खावायला एक नंबर. जरा चिवणी जरा तेवढी पण पडली.
चिवणी आली रे दादा. गाबोली वा गाबोली.
तर मंडळी चिवणी आलेली आहे आपल्या जवळ.
गाबोलीची घेऊन आले.
नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी वाण्यावर आलोय मोठ्या दिवसा उचललेला, आपण पाणी सुकत नाही त्यामुळे रात्री परत आलोय. आता पाणी पण थोडाच आहे, मस्त मावर आहे. तर मंडळी व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा मंडळी, थोडाच पाणी बाकी आहे, माहुरं पण मस्त आहे. पप्पाने पहिलाच वल मारलाय, बघूया वला काय ते. आपा आपा चिवणी वल्गन आली. हे बघा मंडळी चिवणी आली ना आज, सगळी चिवणीच दिसणार. बघा मंडळी एक वाव चिवणी आली, जास्त वलायला चिवणीच आली. वल्गणीची चिवणी बघा, साईज बघा चिवणीची. चिवणी आपली वल्गणी चालू झाली. बघा चिवणी चालली मस्त. जिथे जाईन तिथे माहुरच आहे. सर्व मावरं खालप्यात आले. तिथून यश येतोय आणि तिथून रमेश मामा. आता वडी इथे आणतो तू. बाबा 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 तुली वल्गन आले आज, चिवणी पडलेत मंडळी आज. थोडं बाबा ओके सात लावू. पिलसा पण आलाय मस्त. चिवणी पडले नाही चांगले, ती चिवणीच आहे. चिवणी मस्त चिवणी पडली, बोईट मावरा मिक्स आहे. वल्गणीची पहिली चिवणी वाल्यान पडले, पडतात रोज पण आज जास्त आहेत थोडी.
पूर्ण जालं भरले, वॉल मारायला लागेल. मावरा तर मस्त आहे. बोसका पण खेचले खेचले. आपला मेन बोसका जवळ मार मारायला घेतलाय. ते बड्डे आहे बघा, बड्डे बघ. म्हणजे दुसरा वॉल वॉल उचलत पण नव्हता, दोघांना लावा लागला. मस्त होती म्हणजे लाल कोलबी, फिंगर मार, तांब, बरा चिवणी, मस्त चिवणी आले मंडळी. पहिला वॉल चिवण्याचाच आहे मंडळी. यश आलाय तर एक वॉल अखेर घेतलाय. थोडं काढा आणि बिल्ली, कारण की पाणी फास्ट सुकते. बघा आपली चिवणी आले आज, सगळं मिक्स मावर आहे. बारीक बाबा आपण सोडू मग तेच घ्या. मस्त चिवणी आले म्हणजे तांबायले फिंगर मार.
थांबायले रे
यस मी आपण नाही घामाचे भरले हो, पालावचे आलो ना एवढा ते पालाव धमलो मी.
बोला आम्हाला थांबवलं.
म्हणजे लास्टचा वला होता तो धवाला घेतलाय मी. तिंबला पाणी फास्ट सुकला नाही. आपल्या वलाचं मार चिवणी मस्त भेटणार पकडाय मध्ये
काय बघू वलगण आहे रे चिवणीची. आता बघूया खोची जाऊन काय रे
वलकन आली. पाऊस नाही पडला, सगळ्या ठिकाणी पाणी पडते पण आपल्या ठिकाणीच नाही पडलं.
वाचली. परफेक्ट टायमिंग आहे आता, हे परफेक्ट त्याच्यावर आहे.
चिवणीच दिसेल वरती सगळी.
खाली मग तेच दिसेल ना, जे आहे ते दिसेल. अरे चिवणी आयली रे दादा, गाबुली बा गाबुली,
तर मंडळी चिवणी आलेली आहे आपल्या जवळ.
फुल गाबुलीची चिवणी आली. चला है इसमें
मंडळी बघा परत बोचक्यावर मारा घेतलाय दुसऱ्या बोचक्यावर. आज घाई उडले, पाणी पक्के फास्ट सुकते. पाण्यात एवढा खाली पण गेला डायरेक्ट. व्हिडिओ काढायला पण नाही. चिवणाटा ते चिवणं गेलं, चिवणं गेलं मोठं चिवणं
सायन्सच अशी आज तर पक्के पडले यायचे.
ना
मला वाटतं मुर्द्या खुची ना रेले खुची नाही वाटते, मुर्द्या खुची नाही शिकले.
घोटाला चिवणी पडले. काय मंडळी रमेश मामा जवळ चाललोय. ते बघा करपाल असतार आहे एक नंबर. चालू रमेश मामा जवळ.
एक होत आहे.
बघा रमेश मामा आहे, टप भरला रमेश मामाचा. बघा रावस.
शिकला तुमलाय पण कोत आहे ही वाली.
अजून काय कोत आहे? मस्त आहे की. दाखव रमेश मामा. मंडळी कोत पण भेटले, आज घाई उडले.
सोन्याचा मासा.
टप पण भरला रे, तो टप लोटत पण आहे. मंडळी आता वाना पहिलेच जायला लागते. कोलबी बोयमोर
याची नाही घेऊ का अशी
चिवणी
अशी घेऊ.
मोठी साईज बघ अशी ना, काय बोलते चिवणी, अशी चिवणी खावायला एक नंबर. फुल गाबुली टेस्टी आहे.
टेस्टी
तो चिवणा आहे मोठं यश. तो बघ ते पाठी पाचशे पाहिजे समोरच. यो पकडी तो केस रमेश मामा चिवणा.
दोन घाबुली.
रमेश मामा सगळ्यांनी जास्त चिवणी पकडीते. हा पागावून चिवणी पकडीते. आपल्याला दाखवीन का माहित नाही काय रमेश मामा, दाखवायची का नाही पागावून चिवणी? हा मंडळी चिवणी सांग किलबी घसा चिंबूर चिंबूर पाच चिंबूर पडला
पर्पल काय गेली पण
पर्पल बघितली आपण येताना बघितली ती
चिंबोर चालला होतो. चिंबोरा मोरू
उरली.
विशेष करतो.
मंडळी मस्त बोयमोर आहे. लंबा आहे
साईज बघा.
दगड दगड चिवणी, बारकी चिवणी मोठी चिवणी बघा काय मस्त. मंडळी चिवणी साईज बघा.
पण टप भरला. शेपूट आहे
ही तोंड शेपूट हे काय पक्या एखादं तोंड लागले, एखादं पोट आहे, एखादी शेपूट आहे.
खबर आहे. तीन तीन
मग काय हे बघ आई आहे सगळं फिरतात सगळं साईडची.
ते
मंडळी वाव्या बघ कशा. ही बघ एक, ही दोन, ही तीन तोंड आहे.
एक एक बघा एक
कोण हात पण नाही घालणार इथं. ही छोटी बाबा एक
ही छोटी टाकली. तरी आजचा मावरा एवढा आहे, अजून एक चार टप धुवाचा बाकी आहे.
काला टप देतो
सगळ्यात जास्त मेन मावरा रमेश मामाचा आहे.
आज फर्स्ट टाइम रमेश मावनी. तर मंडळी मावळं धावायला घेतली आता. घाई उडले पाणी पक्के पास होते. एक पाच मिनिटात इथे पण होडी लागेल.
अरे पण पाच चुकते ना, जवळ या ना तू पक्केला मावर जोरा गेला.
चिवना बाबा चिवना आता बाबा
आता चिवणं बघ परफेक्ट.
चिवणी बघायला मिळले.
बाकी दिवसांनी चिवणी आले.
मला मस्त मावळं
रावत भेटला ना मेन
टप भरून मावळा आणला. अजून काय बोलेन तुला.
भेटले. रावत रावत बोयमावर वडा
लागते
आता बोलाय
कोण टाकले
पंच पंच तुझी तेच अगरबत्ती व्हायला लागल्या बघ.
थोडं येऊ पण टप थोडं. रमेश मामाला एकदा दाखवावं लागेल माव कसं मारते कचकन थाक तू
जुनी पद्धत, त्याच्यापेक्षा जुनी पद्धत, नवीन पद्धत.
ताई अजून लांब
धावतच
गेली.
काय गेली कसली गाव गेली
अरे लक्ष नव्हतं. अरे उभा रे यार, तुझ्या अंगावर आता मग जायचं टाकायचं होतं.
बरं पल्लू तर चिवणी बा
ते आहे बस आता, ते बस आहे माव टाके.
बाबले चिवणी बघ, चिवणी बघा. ए या या ला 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 ला
टायटल टाका लागेल चाळीस किलो चिवणी यासारखं. टायटल बरं आहे ना, चाळीस किलो चिवणी जास्त निघाली जास्त पन्नास किलो चिवणी.
ते आपण याची दाखवायची कवा सांग. अरे <clears throat> ते कवा दाखवायची आहे का माहिती आहे?
पाऊस नाही तो बारीक पाणी पडला ना पाचशे किलो चिवणी पण लगे बरं.
अच्छे चिवणी का धमाका.
वलगन वलगन लगे असली रिअल वलगन लगे.
तीन चिवणी बघ तोरण कशी लागले.
चिवणी बघ कशी टाकले. थांब थांब आता इकडे.
अगं दोन्ही उडी घ्या कश.
तर बघा मंडळी, हे गाबोलीची चिवणी भेटली ना आज. जाम दमलो कारण की पाणी भरपूर फास्ट सुकत होता. ही पहिली वलगण मानायची, भरपूर चिवणी पडली ना.
गाबुले गंदनीत काम पच्चीस का चिवणी शिंगाली बाव काम काम पच्चीस आहे, आपण पचास नाही करीत.
तर मंडळी आता चाललो स्टेशनला. मस्त चिवणी पडली, दाखवले ती मार्केटची व्हिडिओ करून, कारण की आम्हाला काम आहे. परत जालं फाटले ते शिवायला यायला लागेल, कारण की आता या टायमाला मोठं उदनाला वाना जास्त टिकत नाही, जालं पण भरपूर फाटते, ते एक सर्व बघायला लागते.
करता करता.
चला आता ते पण काम करायला लागेल. मंडळी ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा ना. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. नवीन अशा छान व्हिडिओमध्ये तोपर्यंत take care, tata, bye bye.